नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाची आलेलं जे 5 जानेवारी 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा परिषद भरती 2023 जे आहे, गट क सरळ सेवा भरती 2023 बाबतचं आलेले हे सूचना आहेत. तर तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद भरती गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ सुरू करावी. अशा प्रकारचं हे आलेलं जे अपडेट आहे. एक तर ज्या उमेदवारांनी जिल्हा परिषद भरतीमधील झालेल्या जे पेपर आहेत, एकूण 30 संवर्गासाठी ही भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती गट क जिल्हा परिषद भरतीची. त्याच्यामधल्या एकूण 25 संवर्गाच्या परीक्षेत झालेल्या आहेत, परंतु त्यातलं एक पशुधन पर्यवेक्षक जे संवर्ग आहे तर त्याची सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्देशित असल्याने तो निकाल न लागता बाकी सगळ्या 24 संवर्गाचा निकाल जो आहे तर तो लवकरच लागणार आहे. तरी ज्या उमेदवारांनी जिल्हा परिषद भरती 2023साठी ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे तर त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये आणि कुठल्या पदासाठी अर्ज केला होता आणि जिल्हा परिषद भरतीचा निकाल जो आहे तो लवकरच उपलब्ध होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तो निकालाची अपडेटेड माहिती मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. IBPS कंपनीमार्फत घेण्यात आलेली ही जिल्हा परिषद भरतीचा निकालासंदर्भातला आलेलं हे 5 जानेवारी 2024 रोजीचं अपडेट होतं. धन्यवाद.